मौजे हिंगोणे येथे एक कोटी सत्तावन्न लाखाचा निधी मंजूर कामांचे उद्घाटन आमदार लताताई सोनवणे यांच्या हस्ते संपन्न. चोपडा तालुक्यातील मौजे हिंगोणे विविध विकास कामाचे उद्घाटन आमदार लताताई सोनवणे व माजी आमदार चंदू अण्णा यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. बोरव्हाळ नाल्यासाठी एक कोटी बत्तीस लाखाचा निधी, बुद्ध विहार वीस लाख रुपये तर मराठी शाळा दुरुस्तीसाठी तीन लाख रुपये निधी अशा एकूण एक कोटी सत्तावन्न लाखाचा निधी हा मौजे हिंगणे गावासाठी मंजूर करण्यात आला आहे. मौजे हिंगणे गावासाठी आठ लाखाच्या अतिरिक्त निधीही मंजूर झाला आहे. या तिन्ही कामाचे भूमिपूजन आमदार लताताई सोनवणे व माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला मार्केट सभापती नरेंद्र पाटील, शिवराज पाटील, गोपाल पाटील, राजेंद्र पाटील, तुकाराम बाविस्कर, वसंत नाना सांगोरे, sir S Patil, sir Bapu Omkar, Jagan Manga Patil, Satish Baviskar, Narendra Chhagan Patil, Sukhdev Appa, Shekhar Patil, Chandrakant Nana, Jaywant Nana, Bhimrao Pramod Suryavanshi, Ashok Baviskar तसेच मौजे व मौजे हिंगणे येथील असंख्य कार्यकर्ते हजर होते. आतापर्यंत गावाच्या इतिहासात हा सर्वाधिक निधी आणण्याचा विक्रम झाला असून यासाठी मौजे हिंगोणे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य विकास कामासाठी प्रयत्नशील आहेत. सतीश पाटील, Divya Maharashtra News, मौजे हिंगोणे.
अण्णांनी विशेष म्हणजे एकही शब्द वाया घातलेला नाही. तर माझी सर्व जनतेला अशी विनंती आहे, पक्ष वगैरे असा कोणताही भेद न करता अण्णांनी या गावाला माझ्या मते तरी भरभरून दिलेले आहे. जवळजवळ पावणे दोन ते दोन कोटीची कामं दिलेली आहेत. आपल्या समोर काही दृष्टिक्षेपात आहेत, काही झालेली आहेत. आता दृष्टिक्षेपातलं हे जे गाव होतं, आपला हा जो पूल होता हा एकदा कॅन्सल झाला होता काही ऑब्जेक्शनमुळे, परंतु अण्णांनी त्या ऑब्जेक्शनची तमा बाळगली नाही, कोणत्याही गोष्टीची पर्वा केली नाही आणि उलट दामदुपटीने एक लाख तेहतीस हजार एक कोटी तेहतीस हजार रुपये तेहतीस लाख रुपये या पुलाला दिले. या गावाचा हा चेहरा मोहरा बदलणारे, दुसरं राजवड बनणारे त्या पुलामुळे. तर अशा प्रकारे अण्णांनी पेवर ब्लॉक आणि सगळ्यात आणखी महत्वाची गोष्ट की ज्याने जगाला आज शांतीचा संदेश शिकवला. आज जगात बुद्धा युद्धापेक्षा बुद्धच लोक पसंत करतात किंवा शांतता पसंत करतात आणि शांततेचे दुसरं नाव बुद्ध आहे. त्या बुद्ध विहाराला त्यांनी वीस लाख रुपये कोणत्याही प्रकारची अजून आमची कागदपत्राची पूर्तता नाही तरी आमच्यावर विश्वास ठेवून पाण्याची टाकी या संपूर्ण गोष्टी अण्णांनी वेळेवर दिलेल्या आहेत आम्हाला. त्याबद्दल अण्णांची किती कौतुक करावं याबद्दल आज माझ्याजवळ शब्द नाही. जेव्हा वेळ येईल तेव्हा आम्ही ते शब्द खर्च करू. परंतु जनतेला हीच विनंती आहे हिंगोणेकरांना की अण्णांची अण्णा आहे तोपर्यंत अण्णांच्या उपकाराची किंवा विकास कामांची उतराई केल्याशिवाय कोणीही मागे घेऊ नका आपलं मत. तरी एवढं मी विनंती करतो आणि आपण अण्णांमागे अगदी भरभक्कमपणे उभे राहून आपण अण्णांना हा प्र ही प्रचार सभा नाही परंतु एक कर्तव्याची फेड म्हणून आपण मनाला खुणगाय बांधूया. आणि अण्णासाहेब, मी माझ्या वतीने शब्द, हिंगोण्याच्या सर्व लोकांच्या वतीने शब्द देतो, आमचं गाव बेमान नाही.
नाही, मी कुठं म्हणतो?